अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मान्य. आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं. आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत, तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहतात.
नाही गावी
जराला तुमची महायुतीची बैठक पोस्टपोन झाली.
सारखे जातात.
अरे नाही रे बाबा, उगीच काय, त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे. सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
दादा, आपल्या पक्षाला काही काही खाते, आपल्या पक्षाला काही खाते, किती खाते, किती खाते आपल्या पक्षाला?
काय आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण दोन उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
तुम्ही फडणवीसांच्या बसमध्ये पहिल्यांदाच बसल्यामुळं तुम्हाला झोपतं
तुम्ही ठाम आहात का?
कुठे आहे
माप मिळतंय असं म्हणतायत. सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही.
कुठली बस? अरे तुला तू कसा रे विसरतो?